देवळाली प्रवरा परिसरातील सर्व श्रद्धास्थान असलेल्या श्री समर्थ बाबुराव महाराज पाटील यात्रा उत्सवाच्या वर्गणीचा नारळ शुभारंभ समर्थ बाबुराव पाटील महाराज मंदिरात उत्साहात संपन्न झालाय देवळाली प्रवरात दरवर्षी समर्थ बाबुराव महाराज पाटील यात्रा उत्सवानिमित्त धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं दिल्ली अजमेर येथील रहाटपाणे नामवंत ब्रास बँड पथकांची हजेरी लोकनाट्य तमाशा लावण्यवतींचा बहारदार कार्यक्रम हे या, या यात्रेचं वैशिष्ट्य असून महाराष्ट्रभर देवळाली प्रवरातील समर्थ बाबुराव पाटील महाराज यात्रेचा नावलौकिक असून यंदाही पंचवीस ते एकोणतीस मार्च दरम्यान यात्रा उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे या, या यात्रेच्या वर्गणीचा नारळ शुभारंभ संपन्न झाला यावेळी सर्वांचं या स्वागत यात्रा कमिटीचे अध्यक्ष विश्वास पाटील यांनी केलंय याप्रसंगी हरिभक्त परायण बाबा महाराज मोरे साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे शिवाजीराव मुसमाडे मुनीर शेख डॉक्टर संदीप मुसमाडे गजानन येवले अशोकराव शिंदे रंगनाथ होले संतोष तोळके यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले विजय जोशी गुरु यांनी पौरोहित्य केलंय यावेळी साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे राहुरी अर्बन निधीची संस्थेचे चेअरमन रामभाऊ काळे हॉटेल साई समाधानचे सर्वे सर्वा दत्तात्रय दरंदले वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष संतोष तोळके राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष केदारनाथ चव्हाण उद्योजक संदीप कदम संजय पाटील देवराम कडू सतीश वाळूंस दत्ता कडू भाऊसाहेब मुसमाळे राजेंद्र चव्हाण जितू कटारिया नितीन वाळूंज मुनीर शेख संजय कदम सुखदेव होले भाऊसाहेब वाळूंज किशोर सोनवणे अशोकराव शिंदे अनिल पाटील विनोद पाटील कुणाल पाटील शुभम पाटील सायदीप पाटील कांता कदम संदीप कडू विशाल कडू डॉक्टर संदीप मुसमाडे बाळासाहेब ढूस बापू कडू दादासाहेब कडू बाबासाहेब कडू राजेंद्र कडू रवी किरण ढूस गजानन येवले भीमराज चव्हाण रंगनाथ होले अनिल ढूस मुश्ताक शेख आदींसह शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते यात्रा कमिटीच्या वतीनं उपस्थित भाविकांचे आभार विश्वास पाटील यांनी मांडले एस आर साठी राजेंद्र उंडे राहुरी दोनशे वर्षाची परंपरा असणारे देवाली प्रवादी सर्व धर्मीयांचे श्रद्धास्थान श्री समर्थ बाबुराव पाटील महाराज यांचा यात्रा उत्सव दरवर्षीप्रमाणे साजरा केला जातो याही वर्षी श्री समर्थ बाबुराव पाटील महाराज यांच्या याचा यात्रा उत्सव सव्वीस मार्च ते एकोणतीस मार्चपर्यंत या कालावधीमध्ये साजरा केला जाणार आहे तरी या यात्रा उत्सवामध्ये सर्व भाविक भक्तांनी सहभाग नोंदून यात्रेस सहकार्य करावे आज प्रावरा या गावामध्ये समर्थ भाऊराव पाटील यात्रा कमिटीचा आज नारळाचा नारळ फुडून या ठिकाणी जी यात्रा भरते त्याचा शुभारंभ झालेला आहे प्रावरा गावातील सर्व ग्रामस्थ सर्व जाती धर्मातील लोक या ठिकाणी जमून ही यात्रा चांगल्या प्रकारे उत्सवात साजरी करतात दरवर्षीप्रमाणे यावर्षी लोक चांगल्या प्रकारे यात्रा साजरी करतील आणि यामध्ये देवाली गावातील नव्हे तर जिल्ह्यातील या ठिकाणी लोक येऊन समर्थ बाबूराव पाटील महाराज यांचा आशीर्वाद घेऊन आपली जी कामं आहेत हे रेगारूपाला लावतात तरी सर्व लोकांना विनंती आहे की आपण या यात्रेमध्ये सव्वीस ते सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस आणि एकूण तिसरी चार दिवस यात्रा असून सर्वांनी यात्रेमध्ये येऊन समर्थ बाबुराव पाटील यांचे दर्शन घेऊन आपल्या आड्याडचणी देवासमोर मांडून आपलं कल्याण करून घ्यावे अशी मी सर्व लोकांना विनंती करतो आणि यात्रेचा सर्वांनी आनंद घ्यावा अशी मी विनंती करतो समर्थ पवार पाटील महाराज यांच्या यात्रा उत्सवाच्या वर्गणीचा शुभारंभ तसंच विविध कार्यक्रमाचे नियोजन करण्यासाठी नारळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता सर्व देवळली शहरातील भाविक दानशूर व्यक्ती उपस्थित होते यात्रा उत्सव समर्थ पवार पाटील महाराज यांचा वीस मार्च ते एकोणतीस मार्च या कालावधीत संपन्न होणार आहे विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे तरी यात्रा उत्सवासाठी सर्व शहरवासियांनी सहकार्य करावे आणि यात्रा कमिटी सहकार्य करावे ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एसआरबी न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा